Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
चलो mahavitaran कार्यालय, आमची समस्या आम्हीच सोडवणार. महावितरणाच्या भोंगळ कारभाराविरोधात mahavitaran भिसेगाव कार्यालयावर कर्जत तालुक्यातील जनतेचा धडक मोर्चा. हा जनतेचा मोर्चा आहे. सदर मोर्चास कर्जत तालुक्यातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे ही विनंती. हा मोर्चा कर्जतच्या इतिहासातील एक ऐतिहासिक मोर्चा असणार आहे. दिनांक वीस सात दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी. मोर्चाचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथून mahavitaran कार्यालय रेल्वे पादचारी पुलावरून. मोर्चाला येणाऱ्या नागरिकांनी त्यांची दुचाकी, चारचाकी वाहने पोलीस मैदान कर्जत येथे पार्क करावीत. कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समिती.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.